महात्मा ज्योतिराव फुले यांनी असे लिहिले आहे की, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले.
नमस्कार, माझे नाव प्रियांका भालेराव. अज्ञानाच्या अंधकारात ज्योत ज्ञानाची पेटवली, अज्ञानाच्या अंधकारात ज्योत ज्ञानाची पेटवली, शिकवणी सावित्री आणि तिच्या लेकींना, शिक्षण गंगा तळागाळात पोहोचवली, शिक्षण गंगा तळागाळात पोहोचवली. शिक्षणाची गंगा तळागाळापर्यंत पोहोचवणारे भारतीय सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्या आईचे नाव चिमणाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव होते. ते एक महान समाजसुधारक, थोर विचारवंत होते. त्यांनी आयुष्यभर शिक्षणासाठी, महिलांच्या आणि दीनदुबळ्याच्या उन्नतीसाठी कार्य केले. पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. महा शिवाजी महाराज यांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. अस्पृश्यांसाठी आपल्या घरातील पाण्याचा हौद खुला खुला केला, तसेच बालगृहाची स्थापना केली. जा जाता जाता एवढेच म्हणेन की आधुनिक भारताचा शिल्पकार, दीनदुबळ्यांचे बनले आधार, यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, तो ज्ञानाचा रे दाता, तो ज्ञानाचा रे दाता, महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला. त्यामुळे आज त्यांची जयंती आहे. त्यानिमित्त आज आपण त्यांच्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मातापित्याचे नाव चिमणाबाई व गोविंदराव असे होते. ज्योतिबांचे आजोबा महा महादेवराव पेशव्यांच्या दरबारात सजावटीचे काम करत असत. त्याकरता पेशव्यांनी त्यांना पस्तीस एकर जमीन फुलाच्या व्यवसायासाठी दिली होती. या फुलांच्या व्यवसायामुळे गोऱ्हे ह्या घराण्याला फुले म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांचे मूळ गाव कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा हे होते. महात्मा फुले हे मराठी लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक होते. त्यांनी सत्यशोधक समाज या नावाने संस्था स्थापन केली. शेतकरी आणि बहुजन समाजाच्या समस्यांना केंद्रस्थानी ठेवून पुरोगामी विचारांची मांडणी केली आणि महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. वयाच्या बाराव्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांना मराठी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, तामिळ, गुजराती इत्यादी भाषा येत असत. प्राथमिक शिक्षण मोफत, सार्वजनिक व सक्तीचे केले जावे अशी मागणी करणारे महात्मा ज्योतिबा फुले हे आशिया खंडातील पहिले शिक्षण तज्ज्ञ होते. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक तसेच दीनबंधू हे साप्ताहिक व गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा फुलेंनी लिहिलेल्या साहित्यापैकी काही उदाहरणे आहेत. त्यांनी आपल्या राहत्या घरी भारतातल्या पहिल्या बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केली. पुणे येथील बालहत्या प्रतिबंध गृहात काशीबाई नातू या महिलेने एका मुलाला जन्म दिला. पुढे अठराशे त्र्याहत्तरमध्ये याच मुलाला फुले दाम्पत्याने दत्तक घेऊन त्याचे नाव यशवंत ठेवले. हाच यशवंत नंतर डॉक्टर झाला. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांचे वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी निधन झाले. समजलं सगळ्यांना?
हो.
माहिती कळली? आता तुम्हाला यातलं मी विचारू काही?
हो. हो.
महात्मा फुले यांच्या आई वडिलांची नावं कोणाला येतात? कोणी नीट ऐकली?
चिमणाबाई व गोविंदराव.
बरोबर, शाबास. त्यांचे आजोबा कुठच्या कोणाकडे सजा कोण्या राजाकडे सजावटीचे काम करत? माधवराव पेशवे. त्यांच्या त्यांनी कुठची कुठची ग्रंथ किंवा साप्ताहिक हे लिहिले? हो, कुठचे कुठचे ग्रंथ लिहिले माहिती आहे का?
गुलामगिरी गणपती.
हम्म बरोबर आहे. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक आणि दीनबंधू हे साप्ताहिक, आणि यांनी सांगितलं गुलामगिरी हा ग्रंथ. त्यांच्या दत्तक घेतल्या मुलाचं नाव काय होतं? बरोबर. आणि त्यांचं निधन कधी झालं?
अठ्ठावीस नोव्हेंबर.
अठराशे नव्वद. ठीक आहे, तुम्हाला ही माहिती समजली. तर आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे, ज्यांना जन्मदिवस म्हणून ती जयंती निमित्त, कळलं का? आणि पुण्यतिथी कशाला म्हणतात? ज्या दिवशी त्यांचा म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी त्यांचा मृत्यू झाला ना, ती पुण्यतिथी असते. म्हणजे दरवर्षी अठ्ठावीस नोव्हेंबर ही पुण्यतिथी असते. ही अधिक माहिती तुम्हाला मी सांगतोय. आणि जयंती म्हणजे जन्मदिवस, जेव्हा जन्म होतो ती जयंती आणि जेव्हा त्यांचा मृत्यू होतो ती पुण्यतिथी. समजलं?